आज या शिक्षक दिनाच्या सोहळ्यात सहर्ष स्वागत करतो. आपण सर्वांना माहीतच आहे की पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आणि शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी पाच सप्टेंबरला महाविद्यालयाला सुट्टी असल्यामुळे आपण हा खास सोहळा आज म्हणजेच चार सप्टेंबरला आयोजित केला आहे. शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण आज इथे एकत्र आलो आहोत.
आजचा दिवस खूप मंगलमय आहे. आपले आदरणीय शिक्षक, मान्यवर, पाहुणे यांचे आपण परंपरेप्रमाणे औक्षण करून स्वागत केले.
किती सुंदर आहे ही परंपरा. जशी उषाकालाची पहिली किरण मन प्रसन्न करतात, तसंच औक्षणाने संपूर्ण वातावरण मंगलमय झालं आहे. आणि आता या मंगल क्षणाला अजून अधिक गोडवा देण्यासाठी आपण ऐकूया स्वागत गीत. तर स्वागत गीतासाठी मी मंचावर आमंत्रित करते रोहिणी पाटीलला.
आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. हर्षभराने सप्तसुराने करते हैं नमन. हर्षभराने सप्तसुराने करते हैं नमन. आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. थोर पाहुणे आम्हाला भले, अमृतमय हे भाग्य उजळले. थोर पाहुणे आम्हाला भले, अमृतमय हे भाग्य उजळले. गुणवंताचा कौतुक सोहळा बहरे नंदवदन. गुणवंताचा कौतुक सोहळा बहरे नंदवदन. आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतं. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा साहित्य नगरी, ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करते हे नमन. हर्षभराने सप्तसुराने करते हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. धन्यवाद.